नमस्कार मंडळी, तर चला papad सिरीज भाग 3मध्ये आज आपण पाहणार आहोत लहान मुलांचे आवडते रंगीबेरंगी फ्राईम्स, तेही तांदळाच्या पिठापासून आणि अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही हे वर्षभरासाठी सुद्धा करून ठेवू शकता. असे हे रंगीबेरंगी फ्राईम्स तुम्ही मीठ किंवा वाळूमध्येही भाजू शकता किंवा तेलातही तळू शकता. तर इथे मी तेलाचा एक थेंबही वापर न करता मिठामध्ये हे फ्राईम्स भाजून पाहिले. खूप छान होतात आणि खूप छान फुलतात, कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तळल्यावरही एकदम छान होतात. तर असे हे मजेशीर तांदळाच्या पिठापासून फ्राईम्स बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तांदळाचे पीठ. मी इथे रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवून गिरणीतून दळून आणली आहे. तर इथे लागणार आहे 1 वाटी तांदळाचे पीठ. ज्या वाटीने आपण पीठ घेतले त्याच वाटीने 2 वाटी पाणी यामध्ये घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. तर यामध्ये गाठी होऊ न देता अशा पद्धतीने मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. इथे कढईमध्ये 4 वाटी पाणी घ्यायचे आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ व पाव चमचा पापडखार घालायचे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे पिठाचे मिश्रण ओतायचे आहे व व्यवस्थित मिक्स करायचे. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. थोड्या थोड्या वेळाने हे हलवत राहायचे. मिश्रण घट्ट होईल व कलरही चेंज होत जाईल. अशा पद्धतीने मिश्रण सतत हलवत राहिल्यामुळे खाली कढईला चिकटणार नाही. तर हे पहा, मिश्रण थोडेसे घट्ट झाले आहे. आता यावर 20 मिनिट झाकण ठेवायचे. मंद आचेवर गॅस चालूच ठेवायचे आहे आणि 20 मिनिटांमध्ये 3 ते 4 वेळा याला हलवून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये मी याला 3 ते 4 वेळा हलवून घेतले आहे. आता 20 मिनिट झालेली आहेत. तर हे पहा, पीठ व्यवस्थित शिजले आहे. आता हे पीठ थोडेसे थंड करून घेऊया. जास्त थंड करायचे नाही, आपल्या हाताला व्यवस्थित सोसेल इतपत ते गरम ठेवायचे. तर इथे मी कॅरी बॅग घेतली आहे व त्याला असे क्लिप्स लावलेली आहे. तुम्ही पायपिंग बॅगसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण रंगीत फ्राईम्स बनवणार आहोत. कॉर्नरला इथे कट करायचे आणि हव्या त्या शेपमध्ये आपण हे बनवणार आहोत.
हे क्लिप्स लावल्यामुळे आपल्याला फ्राईम्स बनवायला अगदी सोपे जाणार आहे. आता मी इथे खाली कॅरी बॅगवर हे फ्राईम्स घालणार आहे. तर वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्या मुलांच्या आवडीनुसार आपल्याला इथे याला आकार द्यायचा आहे. तुम्ही ABCD झेडपर्यंत असेही काढू शकता, म्हणजे आपल्या मुलांची नावेही तयार होतील. तर आता इथे मी वेगवेगळ्या आकारामध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये फ्राईम्स बनवणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाईन्सही ओढू शकता. तुम्हाला जसे सोपे वाटेल तसे तुम्ही आकार द्यायचे आहे. वेगवेगळे आकार दिल्यामुळे लहान मुलांनाही खूप आवडते. तर हे पहा, एक वाटी तांदळाच्या पिठामधील अर्ध्या भागामध्ये हे एवढे फ्राईम्स आपले तयार झाले आहेत. तर हे आपल्याला आता उन्हात वाळवून घ्यायचे आहे. एकच दिवस ऊन याला पुरेसे आहे. मी हे एकच दिवस उन्हामध्ये वाळवले आहे, तर खूप छान झालेले आहेत हे पापड, तुम्ही पाहू शकता. तर आता हे पापड आपण तळून पाहूयात. सुरुवातीला तळून पाहूयात आणि नंतर मीठ किंवा वाळूमध्येही तुम्ही हे पापड भाजू शकता. तर मी तुम्हाला मिठामध्येही भाजून दाखवणार आहे. अगदी कमी वेळामध्ये लगेच तेलातून काढून घ्यायचे, नाहीतर हे लगेच करपतात. तर अशा प्रकारे अगदी कमी तेलामध्ये सुद्धा हे तुम्ही फ्राईम्स तळू शकता. खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत खमंग असे हे फ्राईम्स तयार होतात. तर मंडळी, मी हे फ्राईम्स आपल्याला मिठामध्ये भाजून दाखवते. जे मीठ मी शेंगदाणे व फुटाणे भाजण्यासाठी वापरते त्याच मिठामध्ये हे फ्राईम्स तुम्हाला मी भाजून दाखवते. तर हे पहा, अगदी बाजारात मिळते तसे होतात. वाळूत किंवा मिठात तुम्ही हे भाजू शकता. वाळूत किंवा मिठात भाजल्यानंतर सुद्धा हे खूप छान फुलतात. एक थेंबही तेलाचा वापर न करता हे भाजलेले फ्राईम्स तुम्हाला आवडले का हो? व्हिडिओ जरा जरी आवडला तर लाईक जरूर करा व सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या अशाच सपोर्टची मला गरज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.